जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. आज मी तुम्हाला 7.5 HP petrol power वीडरबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जे पॉवर वीडर बघत आहात ते 7.5 HPचं पॉवर वीडर आहे. मित्रांनो, याच्या पद्धतीने तुम्ही आपली घरची सर्व शेती करू शकता. याच्यासोबत तुम्हाला 4 फुटाचा रोटर येतो, तसेच तुम्हाला 2 फूट 2.5 फूट चालणारे जे साधे वखर आहे हे वखरसुद्धा तुम्हाला या मशीनसोबत मिळतात मित्रांनो. तसेच लोखंडी चाकजोडसुद्धा या मशीनसोबत तुम्हाला अवेलेबल आहे. आपल्या वखराची खासियत अशी आहे की त्या वखराला तुम्ही तिफन जोडू शकता आणि त्याचा फनाट पण करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्ही कोळपे चालू शकता. मक्कामध्ये, सोयाबीनमध्ये डुबेसुद्धा त्या मशीनचा तुम्ही वापर करून आपली शेती करू शकता. मित्रांनो, कपाशीमध्ये सर्वात जास्त चालणारे मशीन म्हणजे 7.5 HPचं पॉवर वीडर, जे की झिरो व्हायब्रेशन झिरो मेंटेनन्समध्ये उपलब्ध आहे. आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजला नक्की भेट द्या आणि ही मशीन बुक करा. मित्रांनो, ही जी मशीन आहे <clears throat> ही मशीन तुम्हाला 4 फुटाचा रोटर, तसेच वखर, तसेच लोखंडी चाकजोड हे सर्व अवजारे आणि ही मशीन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 45,000 रुपयामध्ये. मशीनची सर्व माहिती ही तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल आणि मशीनचे डेमो वगैरे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत जातील. मित्रांनो, पेट्रोल इंजिन असल्यामुळे मॅन्युअल स्टार्ट आहे, जे की दोरीच्या साहाय्याने आपण चालू करू शकतो. अवघ्या अर्ध्या दोरीमध्ये हे मशीन चालू होतं. मित्रांनो, <clears throat> मशीनला 2 गिअर फॉरवर्ड आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. बघू शकता, 2 गिअर 2+1 म्हणजे हे 2 गिअर आहेत, एक फर्स्ट आणि एक सेकंड. त्याच्यानंतर हा जो उजव्या साईडला गिअर आहे हा रिव्हर्स गिअर आहे मित्रांनो, याला थ्रोट लाईट म्हणतात. त्याच्यानंतर तुम्हाला ऑटो क्लच सिस्टीम पण या मशीनला उपलब्ध आहे, म्हणजे अगोदर तुम्ही गिअर टाकायचा आणि नंतर क्लच दाबायचा, तेव्हा हे मशीन वर्क करतं मित्रांनो. त्याच्यानंतरच मशीनचं इंजिन वगैरे एकदम छान अशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे, कलर वगैरे. त्याच्यानंतर मशीनची जी टाकी आहे ती पेट्रोलची टाकी आहे 3.5 लिटरची, 3.5 लिटर 4 स्ट्रोक मशीन आहे मित्रांनो. ऑइल वगैरे वेगळं आणि पेट्रोल वेगळं. तर आजच ही मशीन बुक करा. आमच्या <clears throat> छत्रपती संभाजीनगरमधले जे शेतकरी आहेत त्यांनी आमच्या बीड बायपास रोडवरती जी आमची शाखा आहे, उड्डाणपूल सुरू होत्या वेळेस संभाजीनगरवरून बीडकडे जाताना डाव्या हाताला अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज येथे छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी व्हिजिट करायची आहे. तसेच जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल आता आम्ही कुठं भेट द्यायची, तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आम्ही खास शेतकऱ्यांच्या माहितीस्तव आणि शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव बदनापूरच्या तहसीलजवळ जालना छत्रपती संभाजीनगर रोड, बदनापूर तहसीलजवळ अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2 या नावाने आमची शाखा आहे. जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी आमच्या बदनापूर तहसीलजवळच्या शाखेला व्हिजिट करा. शाखा चालक आहे शरद शिंदे पाटील. 9284128683 हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आजच ही मशीन आपल्या घरी घेऊन जा. हे बघू शकता, आपल्या चिते पिंपळगावची जी ब्रँच आहे, आज दिनांक 3 जुलै रोजी हे भालेकर पाटील निपाणी, राहणार निपाणी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, त्यांनी आजच आमच्याकडून मशीन खरेदी केली आहे आणि त्या मशीनची डिलिव्हरी पण देत आहे आमचे शाखा चालक आप्पासाहेब ठोंबरे पाटील. मित्रांनो, अवनी ॲग्रो म्हणलं म्हणजे पॉवर विडरची चिंतामुक्त, तसेच कुट्टी मशीनचाही आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. तुम्ही बघू शकता, कधीही तुम्ही या आणि आपली मशीन ही तुम्ही सुखरूप आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. तुम्ही जर म्हणले घरपोच द्या तर घरपोचचे चार्जेस तुम्हाला द्यावं लागतील. घरपोचसुद्धा आम्ही मशीन पाठवू. मित्रांनो, भरपूर असा नवीन नवीन स्टॉक अपडेट केलेला आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि मशीन बुक करा. धन्यवाद.